रसिको नमस्कार. आपण नुकतंच राज कपूर या लोकप्रिय व्यक्तिमत्वाच्या गाण्याच्या, चित्रपटाच्या, चित्रपट कारकिर्दीच्या आठवणी केल्या. कारण 2024 हे राज कपूर यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्त 14 डिसेंबरला आपण त्या आठवड्यामध्ये राज कपूरच्या विषयक विविध व्हिडिओ करून त्यांना आपण स्वरांजली अर्पण केली. एक रसिक म्हणून आपलं एक भावनिक कर्तव्य होतं अशी माझी भावना. योगायोगाने हे वर्ष 2024 आणखीन एका थोर कलावंताचं जन्मशताब्दी वर्ष आहे. ते व्यक्तिमत्व आहे संगीतकार आणि थोडे थोडे गायक असे त्यांची ओळख. पण भारतीय चित्रपट संगीतात, हिंदी फिल्म म्युझिकमध्ये ज्यांनी गझल या गीत प्रकाराला जगभरात मान्यता मिळवून दिली असे संगीतकार मदन मोहन यांची कारकीर्द हे 25 जून 1924 रोजी यांचा जन्म झाला आणि 14 जुलै 1975 साली हे आपल्या सगळ्या जगातील रसिकांना सोडून स्वर्गलोकी गेले असं म्हणूया. तर हे मदन मोहन या संगीतकाराची कारकीर्द बघा किती योगायोगाने नेमकी 25 वर्षाची, तीसुद्धा गोल्डन इरामधली आहे. हिंदी सिनेमा संगीताच्या सुवर्णकाळातच 1950पासून आखे हा त्यांचा पहिला चित्रपट आला आणि 1975मध्ये त्यांचा शेवटचा चित्रपट आला संगीत दिलेला. तर आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण त्यांच्या काही लोकप्रिय गाण्याची आठवण करून या थोर संगीतकाराला, लोकप्रिय संगीतकाराला स्वरांजली अर्पण करूया. पहिलं रेल्वे प्लॅटफॉर्म या चित्रपटातलं गाणं, गायक मोहम्मद रफी आणि मदन मोहनचं संगीत त्यावेळेला नुकतंच सुरू झालेलं होतं. त्यातलं हे सोलो खूप लोकप्रिय आहे. बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा. बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा. आणि एक पिक्चर होता गेटवे ऑफ इंडिया, यामध्ये मधुबाला, भारतभूषण हे कलाकार होते. आणि आपण जे गाण्याचे ओळी आठवणार आहोत या गाण्यामध्ये पडद्यावर मधुबाला आणि भारतभूषण दिसतील. एक गीत गायलं आहे लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी यांनी, गीतकार राजेंद्र कृष्ण. मदन मोहन यांचे गीतकार प्राधान्याने सुरुवातीच्या 50च्या दशकात राजेंद्र कृष्ण, नंतरच्या काळात राजा मेहंदी अली खान, मजरूह सुलतानपुरी आदी या तीन संगीतकाराबरोबर त्यांचं विशेष ट्युनिंग जमलेलं होतं आणि एकापेक्षा एक या तिन्ही गीतकारांची गाणी संगीतकार मदन मोहन यांनी संगीतबद्ध केली. तर हे गेटवे ऑफ इंडियामधलं युगलगीत, दो घडी वो जो पास आ बैठे, दो घडी वो जो पास आ बैठे, हम जमाने से दूर जा बैठे, दो घडी वो जो पास आ बैठे. आणि सोहराब मोदी निर्मित दिग्दर्शित एक सामाजिक पठडीतला सिनेमा ज्याचं नाव जेलर, यामध्ये गीता बाली नायिका होती. तर यातलं गीतकार राजेंद्र कृष्ण आणि संगीतकार मदन मोहन, गायिका लताजी, हे गाणं खूप गाजलेलं आहे. हे गाणं पियानो सॉन्ग म्हणून लोकप्रिय आहे. हम प्यार में जलने वालों को चैन कहाँ है, आराम कहाँ, हम प्यार में जलने वालों को. आणि एक पिक्चर होता देख कबीरा रोया, यामध्ये तीन नायक आणि तीन नायिका अशी एक कहाणी होती या चित्रपटातली. यातलं अनुप कुमार या गायकाला दिलेली गाणी खूप गाजली. तसंच लता मंगेशकरांनी गायलेली पण या चित्रपटातली गाणी आहेत. तर आपण गाण्याची आठवण करू लता मंगेशकर यांच्या. पडद्यावर शुभा खोटे ही नायिका आहे. तू प्यार करे या ठुकराए, हम तो है तेरे दीवानों में, तू प्यार करे या ठुकराए, हम तो है तेरे दीवानों में. आणि तलत महमूद यांनी गायलेलं अतिशय एक मुलायम मधाळ स्वरातलं त्यांचं हे गाणं. हे सगळी गाणी गझलनुमा स्टाईलची आहेत आणि मदन मोहन यांचा या संगीत प्रकारामध्ये खूप हातखंडा होता. हमसे आया न गया, उनसे बुलाया न गया, हमसे आया न गया, उनसे बुलाया न गया, फासला प्यार में दोनों से मिटाया न गया, हमसे आया न गया, उनसे बुलाया न गया, हमसे आया न गया. पडद्यावर अनुप कुमार या अभिनेत्याने हे गायलेलं गाणं आहे आणि अनुप कुमारच्या तोंडी मन्ना डे यांचं जे गाणं आहे ते आजही लोकप्रिय आहे. शास्त्रीय सुरावटीवर आधारित हे गाणं. कौन आया मेरे मन के द्वारे, पायल की झनकार लिए, कौन आया मेरे मन के द्वारे, पायल की झनकार लिए, कौन आया. आणि नरगिस आणि प्रदीप कुमार यांच्या भूमिका असलेला अदालत हा चित्रपट गीतकार राजेंद्र कृष्ण, लता मंगेशकर आणि मदन मोहन या त्रयीने गाजवलेला. आजही या चित्रपटातील सगळी गाणी लोकप्रिय आहेत आणि या गझल खास मदन मोहनचं संगीताची सुरावटीची मजा आपण अनुभवू शकतो. पहिलं आहे लताजींच्या आवाजातलं,
यूं हसरतों के दाग मोहब्बत में धो लिए, खुद दिल से दिल की बात कही और रो लिए, यूं हसरतों के दाग.
आणि दुसरं याच गाण्या इतकंच लोकप्रिय,
उनको ये शिकायत है कि हम कुछ नहीं कहते, कुछ नहीं कहते, उनको ये शिकायत है कि हम कुछ नहीं कहते, कुछ नहीं कहते, अपनी तो ये आदत है कि हम कुछ नहीं कहते, कुछ नहीं कहते, उनको ये शिकायत है.
मदन मोहन, लताजी यांच्या गझल कितीही ऐका, आपलं मन खरंच भरत नाही. यानंतरचं 1956ला एक पिक्चर आला होता भाई भाई, AVM production. यात अशोक कुमार, निरुपा राय ही जोडी आणि किशोर कुमार, निम्मी ही दुसरी जोडी आणि सह अभिनेत्री श्यामा आणि गीतकार राजेंद्र कृष्ण, संगीतकार मदन मोहन. यातले लोकप्रिय गाण्याची आठवण करूया. लता मंगेशकर पडद्यावर किशोर कुमार आणि निम्मीच्या तोंडी हे गाणं आहे.
कदर जाने ना हो कदर जाने ना, मोरा बालम बेदर्दी, मेरा बालम बेदर्दी, कदर जाने ना हो कदर जाने ना, मोरा बालम बेदर्दी जी, मेरा बालम बेदर्दी, कदर जाने ना.
आणि यानंतरचं गीता दत्तच्या आवाजातलं पडद्यावर श्यामा आणि नंतर अशोक कुमार हे अभिनेते कलाकार दिसतात.
ऐ दिल मुझे बता दे तू किस पे आ गया है, वो कौन है जो आकर ख्वाबों पे छा गया है. ऐ दिल मुझे बता दे तू किस पे आ गया है, वो कौन है जो आकर ख्वाबों पे छा गया है.
मदन मोहनची ही मधुर कारकीर्द एका एपिसोडमध्ये संपणार नाही. बघूया किती एपिसोड आपण करतो ते, आणि कारण एकापेक्षा एक गाणे मदन मोहनची आठवणे म्हणजे आपलं काय स्वरानंद घेण्यासारखं आहे. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. मित्रमंडळींना सांगा. भेटूया.